अनंत टी देई रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील आचरा मार्गावर ऑटोरिक्षाला समोरून येणाऱ्या लक्झरीनं जोरदार धडक दिलेल्या दुर्घटनेत आपला उजवा पाय गमावलेल्या रुद्र धोंडू घाडी या दहा वर्षाच्या मुलाला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी रुद्रला मोठा आधार दिला. नारायण राणे यांच्या आरोग्य सेवेचे काम पाहणारे कार्यकर्ते झाहिद खान आणि फॅमिदा पनवाला यांच्या आरोग्य सेवेच्या माध्यमातून रुद्र याला नवीन कृत्रिम पाय बसवण्यात आलाय. आज रुद्र घाडी आणि त्यांच्या आई-वडिलांनी मुंबई येथील निवासस्थानी नारायण राणे आणि नीलम राणे यांची भेट घेतली. यावेळी घाडी कुटुंबाची विचारपूस करत त्यांना नारायण राणेंनी आर्थिक मदत केली.
त्याला प्रश्न विचारायला लागणार.
तू विचार, प्रश्न विचारणार होतास ना तू?
<laughs> ओळखतं ना?
विचार बघू.
मला ओळखतो तू? कसं काय ते सांग, कसं ओळखतो तू?
बोल.
बघ ना, अरे बघ त्यांना.
तुला काय आवडतं खायला?
काय पाहिजे?
काय आवडतं?
सँडविच.
हा, सँडविच.
ते खूप रेअर, कमी सांगतात मुलं.
दुसरं मिठाई काय नाही? त्याला स्वीट आण रे.
नाही, स्वीटही नाही, नाही म्हणतो.
हे घे, तुला काय खायला घ्यायचं हे घे. हा, चल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.